आज आपल्याला पहिली दुसरीसाठी काय शिकायचंय? वजाबाकी. वजाबाकी शिकवायची. पण वजाबाकी म्हणजे काय हे अगोदर तुम्हाला समजलं पाहिजे. तर माझ्याकडे बघा आता काय येतं. हे काय येतं? काय येतं? पान. हे किती येतं? 1, 2, 3,
4,
5. किती पानं आहेत हे सगळे? 5 पानं आहेत. आता या पानामधून किती पानं आहेत सगळ्यांनी हाताने दाखवा. किती येतं? 5. आता या पानातून एक पान मी श्रुतीला दिलं आणि हे एक पान ओमला दिलं. तर हे पान किती उरले रे?
3.
किती उरले?
3.
किती उरले?
3.
यालाच काय म्हणायचं आपण? वजाबाकी केली. काय म्हणायचं? वजाबाकी केली. आलं लक्षात तुमच्या? अजून एक. आता हे माझ्या हातात काय आहे? किती येत? तुम्हाला काय माहिती नाही येत. आता हे किती?
1.
हे किती?
2.
हे किती?
3.
किती? 3. आणि हे किती?
5.
किती झाले? नीट बघा किती झाले?
4.
किती येत?
4.
किती येते फुलं?
4.
या 4 फुलामधून 2 फुलं मी प्रीतीला दिले. किती दिले?
2.
2 फुलं दिले. किती राहिले?
2.
2 राहिले. यालाच काय म्हणायचं? वजाबाकी. म्हणजे 4 फुलांमधून मी 2 फुलं प्रीतीला दिले आणि माझ्याकडे किती राहिले आता? 2. म्हणजे याला काय म्हणायचं? वजाबाकी. आलं लक्षात? आता आपण फळ्यावर करून पाहू एकदा. हा किती भोपळा?
1.
हे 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 6.
2. 3. 4. 5. 6.
किती भोपळे येत? 6 भोपळे येत. आपल्याला आता वजाबाकी करायची. या 6 भोपळ्यामधून आपल्याला 2 भोपळे फोडून टाकायचे. तर काय करायचंय? 2 भोपळे फोडून टाकायचे. किती राहिले रे चांगले भोपळे?
4.
किती राहिले?
4.
समोर किती येते? 4. आलं लक्षात?
हो.
आलं लक्षात?
हो.
आता हे बघा, हे किती फुलं आहेत तुम्ही मोजायचे? हा, किती फुलं आहेत हे?
3.
हा, आता किती फुलं आहेत आता मोजा.
4.
किती? 4 फुलं आहेत. या 4 फुलामधून मी काय केले, हे 2 फुलं आहेत ना, हे देवाला वाहिले. काय केले? हे 2 फुलं देवाला वाहिले. किती राहिले आता फुलं?
2.
किती राहिले?
2.
2. आलं लक्षात?
हो.
किती राहिले?
2.
आता हे बघा इथं मोजा भोपळे.
1, 2, तीन, चार, पाच.
पाच. पाच भोपळे येत. आता श्रुती इकडे येतो, चल. आता ही श्रुती आली. आता हिच्या वजाबाकी लक्षात आलेली आहे म्हणती. आता मी हिला सांगते, या पाच भोपळ्यामधून आपल्याला तीन भोपळे फोडायचे. तर फोड. आणि किती राहिले रे चांगले?
दोन.
पुढं किती लिहायचे?
दोन.
हा, वाजा टाळ्या सगळ्यांनी. आली लक्षात वजाबाकी?
हो.
अजून एकदा. हे किती भोपळे आहेत मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा भोपळे येत. किती भोपळे येत?
सहा.
सहा भोपळे येत. किती येत?
सहा.
सहा. आता प्रीती येईन समोर. हा, ह्या सहा भोपळ्यामधून आपल्याला तीन भोपळे फोडायचे. तर किती?
तीन.
तीन फोडायचे. किती राहिले शिल्लक?
तीन.
तीन राहिले. किती राहिले?
तीन.
शिल्लक राहिले. आले सगळ्यांच्या लक्षात?
हो.
वजाबाकी राहीन आता लक्षात?
हो.
हे किती बोट आहेत?
पाच.
पाच. ह्या पाच बोटातून मी दोन बोट खाली केले. किती राहिले?
तीन.
तीन. म्हणजे काढून टाकणे. काढून टाकणे याला काय म्हणायचं?
वजाबाकी.
वजाबाकी. वजाबाकी म्हणजे काढून टाकणे. या भोपळ्यातून हे भोपळे काढून टाकणे. याचं गाणं सुद्धा येईन आपल्याला. कसं येईन गाणं? 1, 2, 3, 4, 5, 6. सहा भोपळे काढूया.
सहा भोपळे काढूया.
दोन भोपळे फोडूया.
दोन भोपळे फोडूया.
उरलेले भोपळे समोर लिहूया.
उरलेले भोपळे समोर लिहूया.
किती भोपळे राहिले?
चार.
किती राहिले?
चार.
चार फुले काढूया.
चार फुले काढूया.
दोन फुले खुडूया.
दोन फुले खोडूया.
उरलेली फुले समोर लिहूया.
उरलेली फुले समोर लिहूया.
किती फुले राहिली?
दोन.
दोन. पाच भोपळे काढूया.
पाच भोपळे काढूया.
पाच भोपळे काढूया.
पाच भोपळे काढूया.
तीन भोपळे खुडूया.
तीन भोपळे खुडूया.
राहिलेले भोपळे समोर लिहूया.
राहिलेले भोपळे समोर लिहूया.
किती राहिले समोर?
दोन.
किती?
दोन.
दोन. सहा भोपळे काढूया.
सहा भोपळे काढूया.
सहा भोपळे काढूया.
सहा भोपळे
तीन भोपळे खुडूया.
तीन भोपळे खुडूया.
राहिलेले भोपळे समोर लिहूया.
राहिलेले भोपळे समोर लिहूया.
किती राहिले भोपळे?
तीन.
तीन. आता लक्षात आली सगळ्याच्या वजाबाकी?
हो.
पक्का लक्षात राहील?
हो.
ठीक आहे, वाजवा टाळ्या. त्या पोरीने तर.